काय बोलायचं आहे?
पटापट चलो. Welcome madam, welcome, welcome, welcome madam, welcome, welcome, welcome madam.
सगळ्यांनी हात द्या, हात द्या.
हात द्या, हात द्या, हात द्या. Yes sir, welcome madam.
वा, आज माझा सेवानिवृत्तीचा शेवटचा दिवस माझ्या शाळेचा खूप छान जात आहे. स्टार्ट टू एंड एनर्जेटिक
अभी
ना. ते घे, अण्णासाहेबांचे आशीर्वादही तिथे आले गेले.
झूम करून घ्या. हां, क्या सदैव फुलत राहा, हसत राहा, सुखी राहा.
खूप सुंदर. विशाखा फुलच नाही पण माझ्या या सर्व्हिस काळामध्ये मला खूप खूप साथ मिळालेली आहे. प्रत्येक पावलागणिक साथ मिळालेली आहे. परवाच्याच दिवशी आम्ही साडेनऊ पर्यंत मलाडमध्ये होतो, साडेनऊ पर्यंत मलाडमध्ये. अशा शेवटपर्यंत कधी तिने घरीचा विचार नाही केला. मला प्रत्येक दिवशी सांगितलं, मॅडम मी आहे ना, मला बोलवा, मी आहे, मला बोलवा. प्रत्येक काम, ऑफिशियल काम काही पण असू दे, सगळं छान मस्त पूर्ण केलं.
आता सगळ्या तुमच्या मनोकामना पूर्ण करा, फिरा, मस्तपैकी राहा आणि असंच मार्गदर्शन करू.
छान. काही लागलं तर मला सांग.
नक्की नक्की.
मॅडम, आज तुमचा शेवटचा दिवस आहे. पुढील आयुष्य तुमचं सुखाचं, समृद्धीचं आणि आरोग्यमय जावो अशी आमच्या सर्वांतर्फे तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you sir, thank you.
ये हात में.
चला मॅडम, तुमचं पुढील आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचं जावं आणि तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होवोत ही शुभेच्छा.
ते साईडला टाका.
Nice. आणि तुम्हालाही छान काम करण्याची प्रेरणा मिळो. माझा आदर्श नेहमीच.
हो, सोबत.
आमचे कारंडे सर हे आमच्या भावाप्रमाणे होते आणि आम्ही तिला वहिनीचा दर्जा पहिल्यापासून दिलेला आहे. त्यांच्या घरी पण आम्ही अधूनमधून कधी गेलेलो आहोत. तर कारंडे सरांमुळे त्यांची एक सहकार्याची भावना माझ्या मनात आजही आहे. त्यावेळेस माझा पगार नव्हता तर आम्ही माझ्या कामासाठी त्यांनी मला मदत केलेली आहे किंवा ऑफिशियल काय असेल तेव्हा सपोर्ट केलेला आहे. तर आज कारंडे मॅडमकडे मी बघताना कारंडे सरांच्या एक धर्मपत्नी म्हणूनच मी बघत आहे आणि त्यांना इथे मी आल्यापासून काय त्याच्या आधीपासून काय मी त्यांच्या संपर्कात आहे, त्यांना मदत पण करत आहे ब बऱ्याच वेळा. पण आता मॅडमला मी एक सांगू इच्छिते की तुम्हाला जर का पुढे छान काम करण्याची संधी मिळत आहे तर तुम्ही ती स्वीकारा, चांगलं काम करा आणि विशेष म्हणजे एक नम्रता आपल्या अंगी असावी आजच्या दिवसाला मी नम्रता हा गुण मॅडमला रुजवण्याचं काम सांगते. कधीही आपण नम्रतेने राहिलं तर सगळी काही तुमची कामं होतील. आणि मला सगळ्या कामामध्ये सपोर्ट केला. गेल्या वर्षीही मस्तपैकी छान रिझल्ट लावला आणि शिकवण्याचं काम त्यांचं चांगलं आहे. भले कोणाचं वर्गात काही असू दे, पण त्या प्रामाणिकपणे सगळं जातात येतात, सगळेच जातात, सगळेच शिकवतायत, सगळेच जण करतायत, परंतु त्या करतायत, चांगल्या पद्धतीने करतायत आणि त्याचा मला अभिमान आहे. त्याच्यामुळे कारंडे मॅडमला सुद्धा प्रेरणा देते, त्यांनी आपलं उर्वरित आयुष्य चांगलं रीतीने आपलं करावं.
Thank you madam, thank you.
Madam, अशाच नेहमी हसत राहा आणि आमच्यावर तुमचं असंच प्रेम राहू दे.
मला मिठी मारायची राहिली हा.
हो ना. काकडे मॅडम यांनी मुख्याध्यापक मीटिंगमध्ये माझ्यासोबत सतत मीटिंग अटेंड करणं, माझ्यासोबत असणं आणि कुठलंही काम दिलं, ऑनलाईन असेल, कोणतंही काम असेल तर त्यांनी खूप छान रीतीने पार पाडलं. विशेष म्हणजे पाचवीचा वर्ग कसा टिकवावा याचं Technique मात्र वंदना मॅडमकडे आहे आणि ते यावर्षी आम्ही तो वर्ग टिकवलेला आहे.
Yes, exact. Yes.
त्यामुळे दरवर्षी वंदना असाच वर्ग आपला पाचवीचा टिकला, पाचवी टिकला तर सर्व
पाचवीचीच वर्ग शिक्षिका.
पुढचं टिकणार, बरोबर.
टिकले.
खूप खूप thank you.
<laughs>
तुमचं असंच प्रेम आणि तुमचा असाच आशीर्वाद कायम आमच्यावर असू दे आणि तुम्ही कायम अशाच हसत, आनंदी, खुश राहा.
आशीर्वाद आहे बाळा, आशीर्वाद.
रिटायरमेंटच्या शुभेच्छा मॅडम तुम्हाला.
Thank you दादा, तू मला खूप छान साथ दिलीस.
असंच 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 असंच.
आशीर्वाद.
अशी सगळ्यांना तू साथ देतच आहे आणि देतच राहशील. हां, मला तर खूपच साथ दिली, खूप छान सुंदर काम केलंस. मला कोणत्याही गोष्टीची म्हणजे गरज पडली नाही खरं म्हणजे. ही कपाट का ते कपाट ना, मी त्याच्यात कधीही लक्ष नाही घातलं की काय आहे ना काय नाही आहे, आणि मला त्याचा काही मोह पण नव्हता मुळातच. तर त्याने सगळं जसं आहे तसं त्याच्याच ताब्यात आहे. म्हणून मी जेव्हा चार्ज देणार आहे आज, तर तो देखील तसाचा तसा जाणार आहे. त्याच्यामध्ये कुठलाही काही ग- गरजच नाही आहे. खूप सुंदर शाळा सांभाळली आणि मला खूप सुंदर साथ दिलीस प्रधान. I love you.
Vishakha इकडे.
खूप खूप शुभेच्छा मॅडमना.
माझी आवडती सिद्धी मॅडम, तसं सगळेच माझे आवडते, पण मी वेगवेगळ्या कला त्या व्यक्तीतल्या बघत असते आणि ते मी त्याचं ते कौतुक करत असते. त्याच्यामुळे मला सिद्धी मॅडमने जे आज यूट्यूबपर्यंत पोहोचवलं किंवा त्याच्यामध्ये तिच्यामध्ये जे गुण आहे चांगला, एक चांगलं हेरण्याचं, आणि नेहमी माझी दाद पण दिली. खूप छान सुंदर मॅडम, तुमचं काम खूप छान आहे, असेच मुख्याध्यापक येऊ देत, असं मला वारंवार सांगून प्रेरणा देत गेल्यात. त्याबद्दल मी सिद्धी मॅडमचं सुद्धा खूप खूप मिस करेल, खूप मिस करणार आहे, खूप मिस करणार आहे सगळ्यांना. तू बोल आता.
आजपर्यंत खूप छान मार्गदर्शन केलं मॅडमनी आणि खूप चांगलं, म्हणजे आम्हाला खूप चांगलं वाटलं आल्यानंतर. असं म्हणजे स्पष्ट सांगायचं म्हणजे माझ्या व्हिडिओत बोलतेच, त्या स्वतःही काम करत होत्या आणि आमच्याकडूनही काम करवून घेत होत्या आणि ते आमच्याकडून काम करून घेतल्यामुळे आम्ही खूप काही इथे गोष्टी शिकलो, नाविन्याने गोष्टी शिकलो आणि खूप छान ऑर्गनायझेशन कसं करायचं प्रत्येक वर्गाचं, शाळेचं, हे सगळं मॅडमकडून माझं मार्गदर्शन मिळालं. आणि माझ्या वैयक्तिक प्रश्नाबद्दल मला सांगायचं म्हणजे माझी फाईल, पूर्ण फाईल जी आतापर्यंतची ती अभिनव शाळेपासून, रायते शाळेपासून जी माझी फाईल होती, त्या फाईल बनवण्याचं पूर्ण श्रेय मॅडमचंच आहे. माझं पी एफचं काम हे सगळं मॅडमच्या ह्याच्यानेच. आणि प्रधान भाऊ इकडे एक मिनिट, प्रधान भाऊला मी नाही येऊ दे येऊ दे एक मिनिट. प्रधान भाऊनी पण मला त्याच्यासाठी खूप सारी मदत केलेली आहे, त्याच्यासाठी मनापासून आभार. पण ह्यांना मार्गदर्शन करणाऱ्या फक्त आमच्या मॅडम आहेत, त्याच्यामुळे मॅडम खूप मनापासून धन्यवाद.
शाळेच्या बाबतीमध्ये, तुमच्या वैयक्तिक बाबतीमध्ये तुम्हाला कोणतीही ऑफिशियल गरज लागली तरी मला फोन करा, मी तुमची सगळी कामं करणार. इथेही आपल्या शाळेचं या ऑफिसला जायचं आहे मॅडम, चर्नी रोडला जायचं आहे, मी प्रधानला शब्द दिला आहे, चर्नी रोडला जायचं आहे, मी जाणार. मी असं म्हणणार नाही आता कोण इथे पदावर बसलं आहे त्यांनी जावं, मी असा शब्द काढणार नाही. तर माझी शाळा आहे, माझी संस्था आहे आणि मी खरोखर आज या संस्थेची ऋणी आहे आणि अण्णासाहेबांची ऋणी आहे. आणि माझा स्टार्ट म्हणजे आरंभ ते शेवट अतिशय चांगला झालेला आहे. कोणताही मला आजपर्यंत विकार तर नाहीच आहे, पण जो माझा विचारांची माझ्याकडे प्रगल्भता आहे ती आणखीनच वृद्धिंगत हो आणि मला आणखीन अण्णासाहेबांची, मातोश्री उषाताईंची आणि सगळ्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची मला खूप खूप साथ मिळाली, प्रेरणा मिळत आहे आणि मी सदैव माझ्या ते शिदोरी माझ्यासोबत ती राहणार आहे. आणि अशा प्रकारे माझा जो सेवानिवृत्तीचा आजचा शेवटचा दिवस आहे एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस, हा मी कधीही विसरणार नाही. आणि खूप सुंदर तुम्ही लोकांनी माझ्या शेवटच्या दिवसाचंही स्वागत सुंदर केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जे मला प्रेम दिलेलं आहे ते प्रेम तर अगदीच म्हणजे मी नाही विसरू शकत. इतकं सुंदर प्रेम दिलं, एवढा जिव्हाळा लावला आणि त्यातल्या त्यात माझा जो आदेश होता किंवा मी जे तुम्हाला सांगत होती ते तुम्ही सगळ्यांनी नियम पाळले, सर्वांनी काम केलं. विशेष म्हणजे गव्हाळे सर यांनी माझ्या ऑनलाईन कामामध्ये मला खूप छान सपोर्ट केलेला आहे आणि खूप सुंदर त्यांनी मला या बाबतीत सपोर्ट केला.
गव्हाळे सर इकडे या, खरंच या, नाही खरंच गव्हाळे सर या, इथे इथे उभे राहा.
आणि मला नाही मॅडम मी आता नाही करत हा शब्द माझ्यासाठी त्यांच्या डिक्शनरीतही नव्हता. आणि खूप सुंदर ऑनलाईनची कामं, आणि म्हणूनच माझी ही जी सर्व्हिस आहे ऑनलाईन कामाची म्हणा किंवा वर्गातल्या अध्यापनाची म्हणा किंवा इतर ॲक्टिव्हिटीज ज्या काही आपण शाळेमध्ये घेतल्यात त्या सर्व तुमच्या सहकार्याने केलेल्या आहेत. मी एकटीने काहीही केलेलं नाही. आणि आपण शाळा म्हटलं म्हणजे टीम वर्क आहे आणि या टीम वर्कमध्ये आपण सर्व मिळून काम करत असतो तेव्हाच शाळेला छान एक आकार येतो, शाळा छान प्रगतीवर जाते आणि खूप सुंदर पुढे जाऊन तिचं फलित आपल्याला दिसत असतं. तसं दहावीचा रिझल्टसाठी तुम्ही जे आपण नियोजन केलं त्यातही खूप छान आपला निकाल लागला गेल्या वर्षाचा आणि या वर्षीही आपण प्रयत्न करीतच आहोत. कोणीही आत्तापर्यंत प्रयत्नासाठी नाही म्हटलेलं नाही आहे आणि पुढेही आपण ते सगळं करत राहणार आहोत. आणि खूप सुंदर तुम्ही शाळा चालवा, चालवत रा आहेतच. आणि माझी जर तुम्हाला कुठेही गरज पडली तर मला नक्कीच बोलवा. मी आपल्या या शाळेवर प्रेम करते आणि करतच होती, पहिलेही करत होती आणि आताही करत राहील. माझी संस्था माझी मायबाप आहे. एवढं बोलून मी धन्यवाद मानते.
Thank you so much madam.
Thank you madam.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.